माझं नाव रुचिरा रामेश्वर अवसरे. आम्ही कल्याण पूर्व इथे दादासाहेब गायकवाड ह्या क्री क्रीडा क्रीडांगणावर कबड्डी खेळतो. इथे पाण्याची सुविधा नाही आहे आणि रोज आम्हालाच सगळं करावं लागतं, झाडू वगैरे मारावं लागतं, दारूच्या बाटल्या वगैरे पडलेल्या असतात, अजून स खूप कचरा वगैरे असतो, वॉशरूम वगैरे काहीच नाही आहे. तर आमच्या हे नगरपालिकाकडनं हीच विनंती आहे की आम्हाला सगळं भेटावं. बस.
मी आता राजेश मानवले, हनुमान सेवाचा खेळाडू, कल्याण पूर्व शाहू मैदानातून बोलतोय. आपल्या इथं कचरा कचरा दारू पितात आणि तिथं काचेचे असतात आणि ग्राउंडमध्ये खेळताना काच पण लागते पोरांना. ग्राउंडमध्ये माती नाही आणि कचरा पण असतो. आणि मेन सिक्युरिटी आणि आपला गेट गेट हे करा महानगरपालिकेने.
माझं नाव सहारा संजय केदारे. आम्ही कल्याण पूर्वमधून बोलतोय. दादासाहेब क्रीडा दादासाहेब क्रीडा मंडळ ह्या मैदानातून आम्ही बोलतोय. ह्या ह्या मैदानावरती खूप सा खूप साऱ्या सोय नाही भेटत आहे. आम्ही ह्या मैदानाचं भाडं देतो, पण ती के डी एम सी घेते. इथं पाण्याची सोय नाही आहे. ग्राउंड खूप खराब आहे. दारुडे काचा वगैरे फेकून जातात. स्टेडियम खालनं तुटलं आहे. लाईटीची समस्या आहे इथे खूप सारी. इथं बाहेर कचरापट्टी आहे, त्याचा दुर्गंध येतो आम्हाला, त्यांनी खूप त्रास होतो. गर्ल्ससाठी वॉशरूम नाही आहे, नाही चेंजिंग रूम आहे.
आणि मुलींनी कसं इथे येऊन प्रॅक्टिस करायची? दारुडे येतात, इथे बसतात, काचा वगैरे पडतात. आता पण तुम्ही बघू शकता, थोड्या वेळानंतर ग्राउंड जसा बंद होतो तसं दारुडे इथे येतात. सगळा कचरा पडलेला असतो, काहीच सुविधा नाही आहे. गवत उगलं आहे सगळीकडे, सगळीकडे कचरा पडलेला आहे.